नमस्ते. तर अ, मी सुहास कदम, मी फर्टिन ॲग्रो या कंपनीकडून आलेलो आहे. तर अ, तुम्हाला आपण जे सजेशन दिलं होतं की फर्टिन ॲग्रो हा स्पेनचा ग्रुप आहे आणि आमचे जे काही मॉलिक्युल आलेले आहेत, तर तुम्हाला आम्ही वापरण्यासाठी सांगितलं होतं आणि तुमच्या आज आले या प्लॉटला वापरला. तर अ, हा प्लॉट वाठार किरोली येथील नंदकुमार जाधव यांचा आहे. तर अ, यांनी ना झिरो चाळीस चाळीसचे दोन डोस केलेले आहेत, अडीच एकरला सहा सहा किलोचे. तर आपण पहिलं वापरायच्या अगोदर आणि वापरल्यानंतर याच्यामध्ये काय बदल झाला तर त्यांच्याकडून जाणून घेऊ. पहिली तुमची ओळख सांगा.
नंदकुमार शामराव जाधव, राहणार वाठार किरोली. पहिल्यांदा वापरण्याच्या आधी फुटव्याची जरा संख्या आम्हाला कमी वाटत होती. आता फुटव्यांची संख्या जास्त वाढलेली आहे आणि प्लॉट चांगला डेव्हलप झाला आहे. सुरुळी चांगल्या प्रकारे चालू झाली. सुरुळी पहिली जरा बारीक पडत होती, आता चाळीस चाळीसचा वरून एक स्प्रे घेतला या, त्यामुळे सुरुळीचं पण चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेलं आहे. आम्हाला अपेक्षा नव्हती एवढी, पण अपेक्षेपेक्षा जास्त आहे.
तुम्हाला किती दिवसात फरक जाणवला?
एक पाचच दिवसात.
पाच दिवसामध्ये.
पाच दिवसापूर्वी इतका फुटवा पण दिसत नव्हता, एवढं पॅक पण झालं नव्हतं. आम्ही आता मीच पाच दिवसात प्लॉटवर आलो, मलाच आश्चर्य वाटतंय. मी पाच दिवस आलोच नव्हतो बघायला.
याच्यामध्ये आता तुमच्या प्लॉटमध्ये कुठं कुठं मिरची पण आहे.
हा, मि- मिरची काय झाली, मिरची इतकी ज- जाड झाली आहे, म्हणजे एवढी जाड नव्हती, बारीक होती. जाडीचं प्रमाण पण जास्त वाढले.
एकंदरीत काय वाटतं, समजा आता हे झाडाचा फुटवा असेल किंवा झाडाची काळोखी असेल,
काळोखीत पण भरपूर वाढ झालेली आहे.
तर झिरो चाळीस सोडल्यानंतर आज त्यांना सगळ्यात जास्त फुटव्याची संख्या जाणवते. दुसरी गोष्ट, पानाची साईज असेल किंवा काळोखी असेल, तर या प्लॉटमध्ये शेतकरी आज ते पाच ते सहा दिवसांनी आलेत आणि त्यांना प्लॉट पूर्णपणे वेगळा दिसतोय. तर तुम्ही समाधानी आहात का?
समाधान आहे. रोग प्रतिकारशक्ती वाढली आमची प्लॉटची.
धन्यवाद.